नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Class. आज आपला बेसिक मेहंदीचा 7वा दिवस आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत जा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. या अगोदर आपण जे काही शिकवलं त्याची तुम्ही प्रॅक्टिस केली असेल तर आज आपण सर्कल शिकणार आहोत काढायला. सर्कल आपण या अगोदर प्रॅक्टिस केली त्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्याची प्रॅक्टिस झालेली आहे, पण हे सर्कल पहा, अगोदर आपल्याला सर्कल काढायचं आहे. आपण जेव्हा छोटा सर्कल काढतो तेव्हा एका याच्यामध्ये आपण तो सर्कल काढू शकतो अशा पद्धतीने. हा आपला सर्कल आहे. सर्कल काढताना प्रॅक्टिस काय करायची, एक छोटा सर्कल काढायचा आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा सर्कल काढायचा आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा पण मोठा सर्कल काढायचा आहे. असा. तर आता सर्कल काढताना काय करायचं आहे, आता छोटे सर्कल जे आहेत आपल्याकडून होऊन जातं, पण असा मोठे जर सर्कल आपल्याला काढायचे असेल ना तर त्याला दोन पार्ट करायचे, असा एक पार्ट करायचा. जर तुम्हाला एकदम जर येत असेल तर तुम्ही एकदम काढू शकता सर्कल असा, पण जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने अगोदर सर्कल काढा, अर्धा अर्धा काढा असा, आणि त्यानंतर इथून पुन्हा हा सर्कल असा अर्धा काढा आणि इथे हा जॉईन करा. जेव्हा आपण मेहंदी काढतो, डिझाईन काढतो मेहंदीची, तेव्हा इतके छोटे छोटे सर्कल जास्त आपल्याला नाही लागत. काही सर्कल असे असतात की त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन काढावं लागते, मग ते मोठे सर्कल असतात. मग त्यावेळी काय करायचं आहे, जर तुम्ही फर्स्ट काढणार असाल ना पहिल्यांदाच, तर अर्धा अर्धा सर्कल काढायचा अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपल्याला समजा एक डिझाईन भरायची आहे, त्यासाठी आपण गोल काढतो, तर मग हा एवढा काढायचा अगोदर अर्धा, आणि मग इथून आपण वापस हा अर्धा घ्यायचा आणि ह्या याला असा जॉईन करायचा. जर तुम्हाला गोल काढायला येत असेल मेहंदीने तर तुम्ही डायरेक्टसुद्धा काढू शकता, पण जर येत नसेल तर अर्धा अर्धा करून तुम्हाला हा काढायचा आहे अशा पद्धतीने. तर मला डायरेक्ट काढायला येतो त्याच्यामुळे मी डायरेक्टच काढते, पण तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अर्धा हा काढा आणि त्याच्यानंतर दुसरा हा अर्धा तुम्ही त्याला जॉईन करा, मग तो एक होणार. आता हे सर्कल तर तुमचं झालं, मग काय करायचं आहे, पुन्हा त्या सर्कलमध्ये आपल्याला सर्कल काढायची प्रॅक्टिस करायची आहे, कारण की आपल्याला काही डिझाईन काढावं लागतात. तर समजा आता हा सर्कल आपण काढला आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला हा सर्कल काढायचा आहे, पण जर तुमची प्रॅक्टिस झाली असेल तर ते इझी होईल.
आता आपण खूप साऱ्या डिझाईन शिकणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला सर्कल पण येणं खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने मग याच्या आतमध्ये सुद्धा सर्कल, याच्या आतमध्ये सुद्धा सर्कल, याच्या बाहेर सुद्धा सर्कल, अशी तुम्ही ही प्रॅक्टिस करा. तर हे झाले आपले सर्कल. आता सर्कल काढल्याच्या नंतर आणखीन आपल्याला एक डिझाईन काढायची आहे, ती म्हणजे स्पायरल काढायची आहे. तर स्पायरलसुद्धा आपण यापूर्वी जे काही डिझाईन शिकलो त्यामध्ये मी तुमचे घेतलेले आहेत. स्पायरल काढताना काय केलं जातं, आता स्पायरल मी तुम्हाला अगोदर काढून दाखवते. असा एक स्पायरल काढतो आपण असा, आणि त्याला मध्ये आपण एक डॉट देतो. हा एक स्पायरल झाला. दुसरा स्पायरल असा आपण गोल काढतो आणि त्याच्या आतमधनं आपण पुन्हा आणखीन एक गोल काढतो असा, आणि तिथे आपण एक डॉट देतो. दोन प्रकारे होतात, एकामध्ये डॉट द्यायचा आणि एकामध्ये नाही द्यायचा. मग आपण कोणती डिझाईन त्यानुसार काढणार ना, मग ती डिझाईन चेंज होणार, म्हणजे दिसायला छान वाटणार. तुम्ही डॉट देऊनसुद्धा काढू शकता किंवा डॉट न देतासुद्धा काढू शकता. स्पायरल काढताना काही जण काय करतात ते आपण पाहूया. ते अगोदर काय करणार, असा एक अशा पद्धतीने काढणार आणि ते जॉईन करणार. जर तुम्हाला ही पद्धत तुम्हाला जमत असेल तर तुम्ही करा, पण जर आपल्याला एखादा गोल स्पायरल काढायचाच आहे तर जर तुम्ही अगोदर राऊंड आपण जो गोल काढला त्याची प्रॅक्टिस केली असेल तर तुम्हाला किती मोठा स्पायरल काढायचा त्यानुसार एक गोल काढा आणि त्याच्या आतमधनं तुम्ही स्पायरल काढायला अशा पद्धतीने घ्या. त्याच्यामुळे काय होणार, तुमचा जो स्पायरल आहे तुमचा त्याच गोलामध्ये काढला जाईल. कारण की काही वेळा स्पायरलच्याच भरपूर सारे आपल्याला स्पायरल काढावे लागतात. जर तुम्ही आतमधून स्पायरल काढायला घेतला तर मग तुमचा जो तुमची डिझाईन असणार ना त्यातला एक स्पायरल तुमचा छोटा एक मोठा असं होणार. पण जर तुम्ही अगोदर गोल काढून त्याच्यानंतर त्यामध्ये जर हा स्पायरल बनवला ना तर सगळे गोल तुमचे म्हणजे स्पायरल तुमचे सेम आकाराचे दिसतील. तर अशा पद्धतीने तुम्ही काढा. आता स्पायरलचं पहा, हा एक आणि हा दुसरा, पुन्हा आपण तिसरा पाहूया. म्हणजे स्पायरल तुम्ही जितका मोठा करणार त्यानुसार डिझाईन चेंज होणार आहे तुमच्या. तर पहा, हा आता आपला पहिला राऊंड, हा आपला दुसरा राऊंड, हा तिसरा राऊंड आणि हा आपला चौथा राऊंड. म्हणजे तुम्ही राऊंड राऊंड करून तो स्पायरल करू शकता. जेवढं तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही करा. जसं मी सांगितलं की अगोदर गोल करायचा राऊंड आणि त्याच्यानंतर आतमध्ये जायचं, किंवा डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता.
जर तुम्हाला एक दोन स्पायरलच काढायचे आहेत आणि जास्त काही काढायचे नाही आणि तुम्हाला येत आहे तर तुम्ही अशा पद्धतीने हे काढू शकता. फक्त हे काढल्याच्या नंतर काय करायचं, याला असं इथे इकडे जॉईन करायचं. नाहीतर जर तुम्ही याला जॉईन नाही केलं, जसं की आता पहा असं तुम्ही केलात, किती तुम्हाला मोठा स्पायरल पाहिजे त्यानुसार तुम्ही स्पायरल काढलात आणि तुम्ही याला असं सोडून दिलात तर तुमचा तो स्पायरल होणार नाही, कारण की तो तुम्ही इथे जॉईन केला नाही. दिसायला पहा हा स्पायरल आपला छान दिसणार, हा ओपन आहे त्याच्यामुळे हा रॉंग आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा नाही काढायचा. असा स्पायरल काढला तर एक तुम्ही गोल काढा, त्याच्यामध्ये स्पायरलची डिझाईन करा किंवा तुम्ही डायरेक्ट केला तरी इथे बाहेर आल्याच्यानंतर त्याला जॉईन करा, तर तो तुमचा जो स्पायरल आहे तो बरोबर आहे. सर्कल आपण शिकलो, सर्कलची प्रॅक्टिस करताना छोटे छोटे सर्कल आपल्याला करायचे आहेत आणि त्यानंतर ते मोठे मोठे सर्कल आपल्याला काढायचे आहेत. सर्कल येत नसतील, राऊंड येत नसेल तुम्हाला गोल काढायला तर अगोदर अर्धा हा गोल काढायचा, मग पुन्हा दुसरा हा गोल त्याला जॉईन करायचा. एकदा तुम्हाला असं आलं ना, आता तुम्ही समजा हा केलात, वापस त्याच्यावरती असं गोल गोल फिरवायचं. असं फिरवलं ना आरामात तुम्हाला तो सर्कल काढायला येणार आहे. आता एकदा ह्या हाताने फिरवलं, मग नेक्स्ट टाईम आपण गोल काढताना ह्या हाताने पहा मी तुम्हाला दाखवते. नेक्स्ट टाईम तुम्ही अशा पद्धतीने उलट्या दिशेने फिरवा. तुम्ही जेवढे हात वळणदार करणार ना तेवढं तुमची प्रत्येक डिझाईन छान अशी होईल. अशा पद्धतीने, म्हणजे एकदा आपण असा काढला ना हा सर्कल, आता हा सर्कल आपण असा काढला, अशा पद्धतीने तुम्ही करा. तुम्हाला जर काही विचारत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.